शालेय आणि महाविद्यालयीन जीवनापर्यंत म्हणजे अगदी ग्रॅज्युएशनपर्यंत फक्त उनाडक्या करणारी एक डांबरट मुलगी, म्हणजे चुकून मी मुलगी झाले आहे, मुलगा व्हायला हवी होती, असं नेहमी सगळे नातेवाईक आणि घरातले म्हणायचे. कारण नकला करणं, मजा करणं, मस्ती करणं, कायम मैत्रिणींच्या मित्रांच्या घोळक्यात असणं, दगड मारून झाडावरनं चिंचा पाडणं, बोरं पाडणं, हे सगळे अ, धंदे मला आवडायचे.
हं.
फार कमी अभ्यास वगैरे, म्हणजे ऊर्जा जी होती ती काहीतरी क्रिएटिव्ह आणि वेगळं करण्यामध्ये माझी कधीच नव्हती.
हं.
तर मस्ती करण्यामध्ये, लीडरशिप करण्यामध्ये, म्हणजे शाळेची कॅप्टन, युनिव्हर्सिटीची कॅप्टन, अ, असं सगळे म्हणजे दादागिरी, मजा, मस्ती आणि फार काही सीरियस वगैरे आयुष्याबद्दल मी मला वाटतं अं, बी-एपर्यंत नव्हते.
वाह!
बी-ए मराठी लिटरेचर मी नागपूर युनिव्हर्सिटीतनं केलं.
बरं.
तोपर्यंत ही ऊर्जा म्हणजे असं होतं गं, की ही मुलगी बी-ए तरी होईल का?
हं. <chuckles>
<laughs> असं आई-बाबांना खरंच वाटायचं.
हं, हं.
कारण लक्षणच तशी होती माझी. फार काही सिरीयसनेस नव्हता. पण अ, बॅचलर्स थिएटर करायला मी गेले औरंगाबादला. मास्टर्स थिएटर करायला गेले.
क्या बात है!
तेव्हाही मी एवढी काही गंभीर वगैरे नव्हते.
हं. हं.
नाटक करायचं, मजा करायची, एकांकिका करायची, आवडेल ते काम करायचं.
हं.
असं सिरीयसनेस वगैरे काही नव्हता.
हं.
पण तो खरा माझ्यामध्ये ती ऊर्जा, तो उत्साह, ते सातत्य, तू जे काय सळसळ वगैरे म्हणते आहे, ते सगळं मला वाटतं वयाच्या चोविसाव्या वर्षी मी लग्न केलं आणि त्यानंतरच माझ्यात आलं.
<laughs> हं.
त्यामुळे ते इनबिल्ट वगैरे काही नाही आहे. स्वतःला अत्यंत प्रयत्नपूर्वक मी डेव्हलप केलं आहे, घडवलं आहे, असं मला वाटतं.
हं. हं.